बवासीरच्या समस्येपासून वाचवण्यासाठी त्याचा इलाज महत्त्वाचा आहे अन्यथा समस्या गंभीर झाली तर सर्जरी करावी लागू शकते आयुर्वेदानुसार बवासीर रुग्णासाठी चंगेरी किंवा तीन पानांच्या घासाचे सेवन खूप फायदेशीर आहे यामध्ये असलेले गुण बवासीर जडचे संपवण्याची क्षमता असते आजच्या युगात बऱ्याच संस्थांमध्ये बवासीरच्या समस्येपासून लोकांना त्रास होत आहे बवासीर झाले आहे हे सांगण्यात लोक कड कचरतात किंवा डॉक्टरकडे सुद्धा लवकर जात नाहीत डॉक्टरांचं म्हणण्याचं काही वर्षामध्ये बवासीर रुग्णांच्या संख्येत बऱ्याच प्रमाणात वाढ झालेली दिसून येते परंतु चिंता करण्याची हे आहे की आजकाल तरुण वर्गाला सुद्धा तसेच लहान मुलांना सुद्धा बवासीर ही समस्या वाढताना दिसते डॉक्टर तसेच जाणकार यांचे म्हणणे आहे की खराब लाईफस्टाईल किंवा खराब भोजन हे जिम्मेदार आहेत सगळ्यात पहिले आपणच माहीत असायला पाहिजे की बवासीर चार प्रकारचे असते एक अंदरुनी बवासीर दोन बाहेरी बवासीर पोलेस्टर बवासीर आणि खुनी बवासीर आयुर्वेदानुसार बवासीरमध्ये आपले समस्या करता खाणेपिणे व्यवस्थित असले पाहिजे विशेषतः फायबर किंवा अन्य पोषक तत्वांचे भरपूर प्रमाणात आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे जे पचायला सोपे आणि कफची समस्या कमी होईल त्याचप्रमाणे आपल्या आहारात लिक्विडची मात्रा वाढल्यामुळे आपला आपणास लाभ मिळतो आपण दररोज भरपूर प्रमाणात पाणी पिले पाहिजे पाणी पिल्यामुळे कफची समस्या बरोबर इतर समस्येपासून सुद्धा आपल्याला आराम मिळतो आयुर्वेदामध्ये अनेक उपाय आहेत की जे शरीराला स्वस्थ राहण्यास मदत करतात आयुर्वेद मानतो की बवासीर मध्ये चंगेरीचे घास किंवा तीन पानांचा घास खूप फायदेशीर आहे ही यामध्ये असलेले गुण बवासीर जडचे संपवण्याची क्षमता असते चंगेरी घास घराच्या जवळ जवळपास किंवा बागेमध्ये सहज मिळून जातो याचा पानाचा उपयोग बवासीर आणि पोटासंबंधित समस्येकरता केला जातो चला तर पाहूयात बवासीर करता चंगेरी घासाचे फायदे आणि त्याचा उपयोग कसा करण्याची पद्धत चंगेरीचे झाड चंगेरी घास एक झाड आहे यामध्ये आयुर्वेदमध्ये खूप फायदेशीर असते चंगेरी घास पानांचा स्वाद आंबट असतो याचे लॅटिन नाव ऑक्सालिस कार्निकुलेट आहे चंगेरी घासाच्या पानामध्ये पोटॅशियम कॅल्शियम आणि कॅरोटीन याबरोबर व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते चंगेरी घासाचे फायदे बवासीर झालेल्या रुग्णांना परेशान असतील तर त्यांच्याकरता चंगेरी घास खूप फायदेशीर असतो खास करून बवासीरची समस्या ज्या ज्यांना होत हो होते की जे लोक जास्त प्रमाणात मिर्च मिरची किंवा मसालेदार जेवण किंवा जास्त प्रमाणात गोड खातात. चंगेरीच्या पान पानांचा उपयोग करून आपण बवासीरपासून आराम मिळवू शकतो. ह्या ह्याकरता चंगेरी पानांचा तूप किंवा तेलामध्ये भाजून दह्यामध्ये मिसळून सेवन करावे. खुनी बवासीर ह्याकरता ही चंगेरी झाडाच्या पानांच्या फांद्याबरोबर दहा ग्राम घेऊन त्याचे चूर्ण बनवावे. ह्या याला ताकामध्ये मिसळून सकाळ आणि संध्याकाळी पिलं तर बवासीरमध्ये जे रक्त येते ते बंद होण्यास मदत होते. त्याचबरोबर रक्तस्रावसुद्धा बंद होतो. त्याचं शिरदर्द की आणि मायग्रेन, चंगेरीचे पाणी शिरदर्द आणि मायग्रेनच्या दुखण्यापासून आराम मिळवते एक प्रभावी घरगुती उपाय आहे. जर आपण जर बऱ्याच दिवसापासून सर सरदर्दच्या दुखण्यापासून परेशान असाल तर त्याकरता चंगेरीचे झाड आपणास आराम मिळवून देतो. ह्याकरता आपण चंगेरीच्या पानांना पिसून त्याचा रस काढा. त्याचबरोबर कांद्याचा रस त्याच्याबरोबर मिस मिसळा आणि डोक्याला लावा. हे आपण काही दिवस केलं तर आपणास शिरदर्द आणि मायग्रेनपासून आराम मिळतो. तसेच पोटासंबंधी समस्या, चंगेरीच्या पानामध्ये एनाग्लोसिड गुण असते. ह्याकरता पोटासंबंधी आणि शारीरिक दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी चंगेरीच्या पानांचा खूप उपयोग होतो. ह्याकरता आपण चंगेरीच्या पानांचा काढा बनवून तो तो ह्या ब काढा बनवायची ते ह्याच्या पानांचा पानांना पाण्यात उक उकळा. चाळीस मिलीग्राम काढ्यामध्ये एक ग्रॅम भाजलेली हिंग मिसळा. हा काढा संध्याकाळी प्या. हा काढा पिल्यामुळे कब्ज, अपचन, गॅस आणि पोटात दुखण्यापासून आराम मिळतो. त्याच्या तोंडाच्या वासासाठी आपण तोंडाच्या दुर्गंधी येत असेल तर त्याचबरोबर दातांच्या मसुडे ह्यापासून कमजोरी असेल तर आपण चंगेरीच्या पानापासून आराम मिळतो. ह्याकरता तोंडाच्या दुर्गंधीकरता सात ते आठ पाने चांगले धुवून घ्या आणि ते चावा. हे पाणी माउथ फ्रेशरचे सुद्धा काम करते. त्याचे विषाणूपासून आराम, चंगेरीचे पाणी अँटीऑक्सिडंट असते जे विषाणूपासून वाचवण्यास मदत करते. यामुळे शरीरात रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. त्याचे डायरिया किंवा जुलाब, डायरिया समस्या असेल तर आपण चंगेरीचा चंगेरीचे घरगुती उपाय केला पाहिजे. ह्याचे लहान लहान पाने आपणास आराम मिळवण्यास उपयोग होतो. याकरता आपण दोन ते पाच मिली मिलीग्राम चंगेरीच्या पानाचा रस पिल्यामुळे जुलाब आणि अतिसारपासून आराम मिळतो. तसेच पिलिया किंवा कावीळ या समस्येत आपण दिवसभराच्या दिनचर्येमध्ये चंगेरीच्या पाण्याचे सेवन करावे. याकरता कावीळच्या रुग्णांनी सकाळी पाच ते आठ पाने खाल्ले पाहिजे. त्याचबरोबर त्याचा पाण्याचा रस काढून तो पिला तर कावीळपासून लवकर आराम मिळतो. तसेच आपण वजन कमी करण्यासाठी चंगेरीचे पाणी सेवन केल्यामुळे आपले वजन नियंत्रित केले जाऊ शकते. ह्यामध्ये कमी प्रमाणात कॅलरीज असते. ह्यामध्ये फायबरची मात्रा भरपूर प्रमाणात असते. यामुळे भुकेला नियंत्रित ठेवते. तसेच शरीराला ऊर्जा. चंगेरीच्या पाण्यामध्ये असलेले मिनरल्स आणि व्हिटॅमिन शरीराला ऊर्जा प्रदान करते. ह्याचे पाणी खाल्ल्याने दिवसभर फ्रेश राहते. तसेच रक्त तसेच रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी चंगेरीच्या पानामध्ये पानाचा खूप उपयोग होतो. चंगेरीच्या पानामध्ये पोटॅशियमची मात्रा चांगली असते. ते रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. आपले हृदय आणि रक्तवाहिन्यासाठी खूप फायदेशीर आहे. तसेच चंगेरीची चटणी आपले लहान मुले घरच्या जेवणासाठी आरमटरम करत असतील तर त्यासाठी चंगेरीचे पाणी खूप फायदेशीर आहे. ह्या समस्यासाठी आपण चंगेरीचे पाण्याची चटणी बनवून लहान मुलांना खाऊ घाला. चटणी बनवण्यासाठी आपण चंगेरीचे काही पाने घ्या आणि त्यामध्ये पुदिन्याचे काही पाने आणि अद्रकचा लहान तुकडा घ्या आणि लसणाचा दोन पाकळ्या घेऊन त्याला मिक्स पिसा आणि चटणी बनवा. ह्या चटणीमध्ये काळे मीठ आणि भाजलेले जिरे टाकून लहान मुलांना खाण्यास द्या. चंगेरीचे पाने खट्टे स्वाद असल्या असल्यामुळे त्याची चटणी स्वादिष्ट लागते. लहान मुले ती आवडीने खातात. त्याचबरोबर चंगेरीच्या पानांचा इतर इतर उपयोग. एका अभ्यासानुसार चंगेरीच्या पानांचा उपयोग आपल्या बाह्य शरीराकरता होऊ शकतो. आपणास सूज आली किंवा चिंता चिंता सतावत असेल, पोट आखडले, अल्सर, फोड, कॅन्सर, मधुमेह, यकृत, गर्भपातरोधी, रोगाणुरोधी आणि घाव भरण्यास उपयोग होतो. आपण चंगेरीच्या पानांचा उपयोग करून आपले स्वास्थ्य निरोगी राहू राहण्यास मदत होते.